नमस्कार मंडळी, मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. या हत्येविरोधात संपूर्ण महाराष्ट्रातून आवाज उठवला गेला आणि त्यानंतर संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक करण्यात आली. या संपूर्ण कटाचा सूत्रधार वाल्मिक कराड यालाही अटक झाली, तोही आता तुरुंगात आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर या सगळ्या प्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. पोलिसांनी हे प्रकरण शेवटपर्यंत धसास लावलं आणि त्याची फलनिष्पत्ती काय झाली तर धनंजय मुंडे यांना स्वतःला राजीनामा द्यावा लागला. इतकं चांगलं काम पोलिसांनी केलेलं आहे. राज्यकर्ते त्याच्या पोलिसांच्या बाजूने उभे राहिले, विरोधक संतोष देशमुख यांच्याबद्दल आवाज उठवत राहिले आणि त्यामुळे काही का होईना, थोडा का होईना, पण संतोष देशमुख यांना न्याय मिळाला असं म्हटलं जात आहे. पण मित्रांनो, महाराष्ट्रात अशा अनेक घटना घडलेल्या आहेत ज्या घटना अद्यापही न्याय न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. ज्यावेळेस राज्यात महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस पालघरमध्ये साधूंची हत्या झाली. अतिशय क्रूरपणे, ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या झाली तितक्याच क्रूरपणे त्या साधूंना मारण्यात आलं, दगडाने ठेचून मारण्यात आलं. पोलिसांच्या ताब्यात ते साधू होते, त्यांना तिथून हिसकावून घेऊन त्यांच्या त्यांच्यावर दगड फेकण्यात आले, त्यांची डोकी फोडण्यात आली. अतिशय क्रूरपणे त्यांची ती हत्या झाली. आज त्या साधूंना न्याय मिळाला आहे का? त्या साधूंच्या हत्याकांडाचा मास्टर माइंड कोण आहे, मुख्य सूत्रधार कोण आहे, हे अद्याप समजलं आहे का? मंडळी, काहीही त्याबद्दल बोललं जात नाहीये. हे जे विरोधक आहेत हे एका विशिष्ट पद्धतीने सरकारला टार्गेट करतायत, पण महाविकास आघाडीमध्ये असलेले हे विरोधक, हे राजकीय पक्ष त्यांच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रात साधूंची हत्या झाली त्याबद्दल हे एक अवाक्षरही काढत नाही. दमानियांसारखे स्वतःला समाजसेवक म्हणवणारे त्याबद्दल बोलत नाहीयेत. अशा वेळेस राज्य सरकारची ही जबाबदारी आहे. राज्य सरकारने ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांना न्याय मिळवून दिला त्याच पद्धतीने पालघरमध्ये हत्या झालेल्या साधूंना न्याय मिळवून देणं आता गरजेचं आहे. इथे न्याय मग तिथे अन्याय का? अजूनही साधूंना मारणाऱ्या लोकांचा मास्टर माइंड का पकडला गेला नाही?
तो कट कसा शिजला गेला हे लोकांपर्यंत का आलं नाही? या सगळ्यांची उत्तरं आता मिळणं गरजेचं आहे मित्रांनो. संतोष देशमुख यांना न्याय मिळाला हे खूप चांगलं झालं म्हणजे, पण त्याचबरोबर साधूंवर झालेला अन्याय कधी दूर होणार या याची प्रतीक्षा महाराष्ट्रातील प्रत्येकाला आहे. आणि अशा लोकांना आहे ही प्रतीक्षा जे ढोंगी नाही आहेत. केवळ एका जाती धर्माच्या वतीने आंदोलन करणारे ते ढोंगी नाही आहेत. त्यांना इच्छा आहे की हो, साधूंच्या हत्येमागचा सूत्रधार कधी मिळणार. मंडळी, दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत हे प्रकरणही असंच पडलेलं आहे. त्यांना न्याय मिळालाय का? तर त्यांनाही न्याय मिळालेला नाहीये. दिशा सालियन आणि सुशांत यांची आत्महत्या ठरवून मोकळं झालेलं आहे होतं मागचं महाविकास आघाडीचं सरकार. पण त्यानंतर अनेक जण असे पुढे आले की त्यांनी सांगितलं की ही आत्महत्या नाही तर हत्या आहे. अशा वेळेस त्या प्रकरणाचा तपास हा कुठपर्यंत आला? जर हत्या झाली असेल तर त्यांची हत्या करणारे कोण आहेत, त्यांना अटक का केली जात नाहीये? हे प्रश्न आता महाराष्ट्रातील जनता विचारणार आहे आणि आजही विचारते. संतोष देशमुखांना न्याय मिळाला असताना दिशा सालियन, सुशांत सिंग राजपूत यांच्यावर अन्याय का होतोय? का होतोय? anantkarmuse यांच्यावर तर मी सातत्याने व्हिडिओ करतोय मित्रांनो. anantkarmuse यांना किती क्रूरपणे मारण्यात आलं, त्यांची ती सुजवलेली लाल लाल झालेली पाठ आजही लोकांच्या नजरेपुढून हललेली नाहीये. त्या प्रकरणातला मास्टरमाइंड कोण आहे आणि त्याला आतापर्यंत शिक्षा का झाली नाहीये? हे सगळे प्रश्न आता उपस्थित झालेले आहेत. का anantkarmuse यांच्यावर अन्याय होतोय? त्यांना न्याय का दिला जात नाहीये? त्यांच्यासाठी दमानिया वगैरे मंडळी का बाहेर पडत नाहीयेत? का आंदोलन करत नाहीयेत? यातच सगळं आलेलं आहे मित्रांनो. अशा वेळेस तुम्ही आम्ही सर्वसामान्य लोक निदान हे प्रश्न विचारू शकतो. आपण दमानियांसारखे डोंगी नाही आहोत जे बाहेर येऊन आंदोलन करू, पण जिथे शक्य होईल तिथे सरकारला याबाबत प्रश्न विचारू शकतो. सोशल मीडिया असेल, अन्य माध्यम असतील, त्या माध्यमातून प्रश्न उपस्थित केले पाहिजे, जेणेकरून या सगळ्यांवरही मोठा दबाव येईल.
पालघरच्या साधूंना न्याय मिळेल, dishasalian, सुशांत सिंग राजपूत यांना न्याय मिळेल. इतकंच नाही मित्रांनो, तर anantkarmuse यांनाही न्याय मिळेल. त्यांच्यावरचा अन्याय हटलेला नाहीये आणि तोपर्यंत राज्य शासन शासनाला किंवा राज्य सरकारला आपण शंभर टक्के क्रेडिट देऊ शकत नाही. अनिच्छेने का होईना हे बोलावं लागतंय आणि हे जर तुम्हाला पटत असेल तर प्रश्न विचारा, सरकारला प्रश्न विचारा. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.